नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता पावसाळ्यामध्ये कुक्कुटपालनात 100% करा ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता पावसाळ्यामध्ये कुक्कुटपालनात 100% करा ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर. मग पावसाळ्यामध्ये कुक्कुटपालनात ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर का करावा? पावसाळ्यामध्ये ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर कुक्कुटपालनात किती आणि कसा करावा? या लिव्हर टॉनिकचा वापर केल्याने आपल्याला काय काय फायदा होणार? या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपणास आवडला तर जरूर या ठिकाणी या व्हिडिओला एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता पावसाळ्यामध्ये कुक्कुटपालना 100% करा ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर. मग पावसाळ्यामध्ये कुक्कुटपालनात ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर का करावा, किती करावा आणि कसा करावा? आणि जर पावसाळ्यामध्ये कुक्कुटपालनात आपण ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर केला तर आपल्याला काय काय फायदा होणार? काय ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर केल्यानं आपल्याला काही नुकसान होणार? या प्रत्येक प्रश्नाचं आज तुम्हाला उत्तर दिलं जाणार आहे की अखेर पावसाळ्यामध्ये कुक्कुटपालनात ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर 100% का करावा? या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल आणि आपल्या कुक्कुटपालनाला या पावसाळ्यामध्ये आजारापासून मुक्त ठेवायचं असेल तर आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल, ते देखील कुठेही स्किप न करता. जर आपण एवढं केलं तर मित्रांनो मला वाटतंय आपण या पावसाळ्यामध्ये कुक्कुटपालनात येणाऱ्या कमीत कमी 50% आजारांना या ठिकाणी रोखू शकतो. तर मित्रांनो, आता जास्त वेळ न दवडता व्हिडिओची करतो सुरुवात. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आहे आनंदाची वार्ता की आता महाराष्ट्राच्या या पावन मायभूमीमध्ये चांद्यापासून बांध्यापर्यंत बरेच कुक्कुटपालक बांधव आहेत मित्रांनो, की ज्यांना कुक्कुटपालन हा व्यवसाय करायचा आहे. बरेच बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य या व्यवसायात येऊ इच्छितात, पण त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही. कधी कुठं आणि काय करायचं हे माहिती नसतंय आणि ज्यामुळं येण्या अगोदरच भीती वाटते. आपली ही भीती दूर करण्यासाठी व या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून स्वीकारण्यात मदत करण्यासाठी आणि लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देण्यासाठी रायझिंग स्टार परभणी घेऊन आले मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची ऐतिहासिक संकल्पना. याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत म्हणजे प्रोडक्शनपासून मार्केटिंगपर्यंत सगळ्या प्रकारची सहाय्यता मिळणार आहे. याच्यामध्ये आपल्याला खाद्य खर्च कमी करण्यासाठी अचूक माहिती, त्याचबरोबर शेड कसा बनवावा त्यासाठी कमीत कमी खर्चात कशा पद्धतीनं सामग्री वापरावी हे सांगितल्या जाणार आहे. त्याचबरोबर कोंबडीवर आजार येऊच नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं, आणि त्याचबरोबर आपली कोंबडी पिल्लं ही आजारी पडली तर तात्काळ कोणता इलाज करावा याबद्दल माहिती, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं प्राप्त करायचं व त्यांचं संगोपन म्हणजे ब्रूडिंग कशी करायची, त्याचबरोबर गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ल यांची विक्री करत असताना सुद्धा आमच्याच्यानं जेवढी मदत शक्य तेवढी सगळी आपणास केली जाते. याचा अर्थ मित्रांनो, आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळी मदत केली जाते. आपल्या मनात एकही डाऊट ठेवला जात नाही. आणि म्हणूनच मित्रांनो, आज आपण रायझिंग स्टार परभणीच्या या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा, नशीब पालटण्याचा एक निर्णय घेऊ शकता. मग आपल्याला या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर तुम्ही कसं होऊ शकतात? तर बघा मित्रांनो, यासाठी तुम्हाला 8421826262 या क्रमांकावरती कॉल करायचा आहे. इथं लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर म्हणतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवा. एवढं पाठवल्यानंतर सगळी तपासणी पूर्ण झाल्यानंतर लखन सर तुम्हाला व्हॉट्सअपला माझा फोनपे, गुगल पे नंबर जो आहे 8265088460 म्हणजे 8265088460 या ठिकाणी पाठवतील. आता हा क्रमांक आपणास मिळाला तर काय करायचंय, मग यावरती आपल्याला 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो, अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुमचं रजिस्ट्रेशन होईल. त्यानंतर तुमची आणि तुमच्या फार्मची जबाबदारी आमच्यावरती येईल व आमच्या मार्गदर्शनाखाली त्यानंतर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर ही संधी पुन्हा पुन्हा मिळत नाही, म्हणून एकच विनंती करतो की एकदा संपर्क साधा 8421826262 वर. काही जणांचं म्हणणं असते की सर आम्हाला एका दिवसाची पिल्लं पाहिजेत, एका महिन्याची पाहिजेत. तर मित्रांनो, आपल्याला एका दिवसाची पिल्लं पाहिजेत, एका महिन्याची पाहिजेत किंवा इन्क्युबेटर मशीन पाहिजे, कोणत्याही प्रकारची खरेदी करायची असेल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर तुम्हाला पूर्ण सहकार्य करतील. फोन दुपारी 3 ते संध्याकाळी 8च्या दरम्यान लावा, कारण दुपारी 3च्या अगोदर थोड्या मीटिंग्स असतात. आता मित्रांनो, ही झाली सगळी माहिती. आता मुख्य विषयाकडे येऊयात की पावसाळ्यामध्ये कुक्कुटपालनात ब्रोटॉनचा वापर 100% करायलाच पाहिजे. मग ब्रोटॉन काय, तर ब्रोटॉन हे एक लिव्हर टॉनिक आहे. मला सांगा, एखादी गाडी आहे, आता त्या गाडीचा सगळ्यात महत्त्वाचा भाग कोणता असतो? इंजिन. तर इंजिन जर त्या ठिकाणी खराब झालं किंवा इंजिनमध्ये पाणी आलं तर आम्हाला सांगा त्या ठिकाणी गाडी चालू शकते का? तर 100% नाही, कारण इंजिन खूप महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल सर आपण इंजिन दुरुस्त करून घेऊ, इंजिन बदलू, पण मला सांगा ही निर्जीव वस्तू आहे, आपली कोंबडी निर्जीव आहे का नाही? तिचं इंजिन म्हणजे तिचं लिव्हर, ते खराब झालं कोंबडी मरणार, मेल्यावर पुन्हा दुरुस्त करता येणार आहे का? अजिबात नाही.
मग काय करायचं, तर आपल्याला माहिती आहे ना बाबा की कोंबडीचं इंजिन म्हणजे तिचं लिव्हर हे मजबूत ठेवणं गरजेचं आहे. पावसाळ्यात होते काय मित्रांनो की पावसाळ्यामध्ये आपण कोंबड्या मोकळ्या सोडतो, बा आपल्याला खाद्य खर्च परवडत नाही ना. मग कोंबड्या मोकळ्या सोडल्या की कोंबड्या बाहेरच्या वातावरणामध्ये मग कधी उकिरड्यावरचं खातील, कधी नवीन आलेलं गवत खातील, तण खातील, त्यासोबतच काही प्रमाणात त्यामुळं माती शरीराच्या आतमध्ये जाईल, पाणी पण शरीराच्या आतमध्ये जाईल. तर यामुळं काय होते, कोंबड्याला पातळ संडास व्हायला सुरू होते, कारण हे नवीन आलेलं तण लवकर पचत नाही, कारण ते काय असते मित्रांनो, कोवळं असते आणि चवीला चांगलं असते म्हणून कोंबड्या खायला पण काही कच खात नाही, भरपूर खातात. तर यामुळं कोंबड्यांना त्या ठिकाणी डायरिया होतो, हगवण लागते, कोंबड्या मग अशक्त बनून त्या ठिकाणी एक्सपायर होतात. कधी कधी इंजिनमध्ये म्हणजे काय, कोंबडीच्या लिव्हरमध्ये पाणी येते, माती येते, ह्याचा सुद्धा दुष्परिणाम होऊ शकतो. आता मला सांगा, कोंबड्या बाहेर सोडणं बंधनकारक आहे, कारण आपण आतमध्ये सांभाळू शकत नाहीत, मग याला इलाज काय? तर आपल्याला काय करायचे, कोंबडीचं इंजिन म्हणजे लिव्हर, म्हणजे या लिव्हरला मजबूत करायचे. लिव्हरला मजबूत करायचं म्हणल्यावर लिव्हर टॉनिकचा वापर करायचा. पूर्ण भारताचा विचार केला तर ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकसारखं दुसरं टॉनिक कुक्कुटपालनासाठी आणखीन काही त्या ताकदीनं उपलब्ध झालं नाही. आता तुमची इच्छा असेल तुम्ही दुसरंही लिव्हर टॉनिक वापरू शकता, पण माझं म्हणणं ब्रोटॉन नंबर 1 आहे आणि प्रिफर मी रेकमेंड या ब्रोटॉनलाच करणार. आता ब्रोटॉन हे लिव्हर टॉनिक आहे समजा मित्रांनो. आता आपल्याला काय करायचं, 4 महिन्याच्या वरच्या पठड्या म्हणा, अंड्यावरच्या कोंबड्या म्हणा, यांना 1 लिटरला 2.5 ते 3 ml ब्रोटॉन आपल्याला द्यायचे. समजा 50 लिटर पाणी दिवसभरात पित असतील ना, तर 50 गुणिले 2.5 3 म्हणजे याचा अर्थ 125 ते आपल्याला 150 ml द्यायचे. 1 ते 4 महिन्यांची जी पिल्लं असतात त्यांना आपल्याला 1 लिटरला 2 ml पर्यंत द्यायचे. म्हणजे मित्रांनो समजा ते 10 लिटर पाणी पित असतील तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचे, 20 ml टाकायचे. आणि एका महिन्याच्या खालच्यांना तर आपण गरजेपुरतं 1 लिटरला 1 ml देऊ शकतो, कारण ते डोसेसमध्ये येते म्हणून वेगळं काय देण्याची गरज नाही. तर साधारणतः पावसाळ्यामध्ये 15 दिवसात आपण 3दा ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर करायला पाहिजे. 15 दिवसातून 3 दिवस जर ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर केला तर तुम्हाला सांगतो एक असं सुरक्षा कवच कोंबड्यांच्या लिव्हरभोवती तयार होईल की ज्यामुळे कोंबड्यांना कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी भासणार नाही. आणि मला सांगा मित्रांनो, कोंबड्यांचं लिव्हर मजबूत करण्यात यशस्वी झालात तर 100% तुम्हाला मी सांगतो की असं म्हणतात हिंदीमध्ये सर सलामत तो पगडी 50, तर मी म्हणतो मुर्गी सलामत तो फार्म 50. या धर्तीवरती जर तुम्हाला या व्यवसायातून खरंच लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर ज्या कोंबडीवरती आपण त्या ठिकाणी अवलंबून आहोत किंवा ज्या कोंबडीवरती आपण दादागिरी करतो त्या कोंबडीला सशक्त मजबूत ठेवणं ही आपली गरज आहे. जेवढी कोंबडी तंदुरुस्त तेवढी कोंबडी तुम्हाला जास्तीत जास्त निव्वळ नफा मिळवून देईल. जर या पावसाळ्यामध्ये आपल्याला कुक्कुटपालनात कोंबडीला 100% तंदुरुस्त ठेवायचं असेल तर ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर करावाच लागणार आहे.
ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर थोडा बहुत जास्त झाला, एखादा दिवस एक्स्ट्रा वापरला तर याचा कसल्याही प्रकारचा दुष्परिणाम आपल्या कोंबडीवरती, कोंबड्यावरती, पिल्लांवरती होत नाही, याची अजिबात भीती बाळगू नका. म्हणून मित्रांनो, या पावसाळ्यामध्ये कुक्कुटपालनात आपण ब्रोटॉनचा वापर 15 दिवसातून 3 दिवस कंटिन्युअस करा. या पद्धतीनं जर आपण वापर केला तर मला वाटते तुम्हाला यावर्षी कुक्कुटपालनातून चांगल्यापैकी बऱ्यापैकी इन्कम कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. आणि मित्रांनो, हीच माहिती असते जी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये नियमितपणे दिली जाते, निरंतर दिली जाते आणि ज्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला जो काही कुक्कुटपालक बांधव असतो तो आरामशीर या ठिकाणी जबरदस्त इन्कम कमावत आहे, कारण त्याला अडचणी येण्या अगोदर सोल्युशन मिळत आहे. तुम्हाला देखील अडचणी येण्या अगोदर सोल्युशन पाहिजे असेल आणि या व्यवसायातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच तुम्ही देखील रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकता. यासाठी आपण संपर्क साधा 8421826262 वर. हा नंबर आहे लखन सरांचा. लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर तुम्हाला काय करतील मित्रांनो, व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. एवढं पाठविल्यानंतर तुम्हाला लखन सर स्वतःचा तर नाही परंतु माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. मग त्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. बस एवढं केलं तर तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही कुक्कुटपालनातून कमावू शकणार मित्रांनो लाखोंचा निव्वळ नफा. तर मित्रांनो, याबरोबरच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की अशी संधी तुम्हाला वारंवार मिळत नाही, म्हणून आजच रजिस्ट्रेशन करून घ्या. संपर्क साधा 8421826262 वर. आणि आपली मदत व्हावी म्हणून आपण प्रत्येक जिल्ह्याचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर मित्रांनो आपण या ठिकाणी एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262, तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवून द्या. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ होता की पावसाळ्यात कुक्कुटपालनात 100% करा ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर. मग ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर पावसाळ्यात का, कधी, किती आणि कसा करावा याबद्दलची ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर त्याही कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर या ठिकाणी शेअर करा.
राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.